नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा किस्सा इथं जिंतीमध्ये झालेला सांगणार आहे. त्यामुळंच आम्ही बारामतीला गेलो नाही. ही राना वनातली वस्ती आणि इथं काय झालं दाजी?
हो.
दाजी, तुमचा मित्र कुठं झोपतो?
तिकडे बाहेर.
बाहेर. मग रात्री पहाटे पहाटे 2-3 वाजता वाघ आलता नाही?
हा, आलता की.
तर झालं काय सांगतो. हो का, ही पाठीमाग वस्ती दिसते का, तिथं नाना एकटंच राहतात आणि बाहेर बाजू झोपलं होतं आणि त्यांच्या उशाला एक कुत्रं बसलं होतं. मग वाघ आला. वाघ आल्यानंतर मित्रांनो त्या वाघाने काय केलं माहिती आहे का? आला असं ती कुत्रं झोपलं होतं, पहिली मुंडी त्याची धरली, मुंडी धरली, कुत्रं तडपाड तडपाड केलं, पण त्यांनी कुई पण करून दिलं नाही. जागा कुत्रं खाल्लं, मारलं आणि वाघ उभा राहिला धापा देत तिथं असं करा. मग नानाला त्या आवाजाने जाग आली, पण ॲक्च्युली त्या दिवशी नानाने थोडी घेतली होती दारू, म्हणून नाना जरा सुधीत नव्हतं. मग नानाने ती झोपेत तो कुत्रा पाहिला. तो कुत्रा पाहिला तुम्हाला सांगतो, तर कुत्रा दिसला नाही, तर इकडं वळून बघितलं तो उभा राहिलेला वाघ दिसला. पण नानाला ॲक्च्युली गैरसमज काय झाला की माझा कुत्राच आहे, हा माझा कुत्राच आहे. म्हणून नानाने काय केलं, असं झोपीतच तुम्हाला सांगतो त्या कुत्र्याकडे असं बघितलं आणि त्या तोंडानं असा हात फिरवला.
अरे माझी स्वीटी आहे.
हा.
कुत्रे होय मी.
हा, मग ती वाघ पण बघत बसला नानाकडं. मग त्या वाघाच्या असं तोंडावर हात फिरवला आणि त्या वाघाची एक मुका घेतला. वाघ पण बघत बसला. मग हा, मग त्या नानाने काय केलं माहिती आहे का?
हा, वाघ म्हण, वाघ आहे.
नाना म्हणले माझा कुत्रा एवढा रातची उतरा, असं तोंडावर हात फिरवला, एक मुका घेतला आणि त्याचं असं नाक ओढलं असं त्या वाघाचं. मग वाघाची जीभ कशी काढली काढ बाहेर. मग नानाने ती वाघाची जीभ पण धरली हातामध्ये आणि अशी अशी हलवली. आणि मग नानाने काय मय आली काय की, मग त्या वाघाने नानाचा असा हात धरला, असे असे चाटले.
वाघाने वाघाने.
हा, नानाच हात चाटले.
हा,
नाना म्हणले माझा हात चाटले कुत्र्याने, आणि मी त्याच्या तोंडावर हात फिरवला, मुका घेतला एक, आणि त्याचं नाक ओढलं आणि थोडं जीभ पण ओढले.
हा, हा, हा,
आणि नानाने मग उठलं आणि गटुडं उशाचं सोललं, त्यातली अर्धी भाकर आणि चटणी काढली मिरचू आणि वाघाला चारले.
हा, हा, हा.
वाघाने अर्धी भाकर खाल्ली आणि चटणी खाल्ली आणि वाघ तिथून तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी गेले. मग हा, खाल्ल्या वस्तू गेले आणि तिथं लय कालवा झाले, वाघ आला वाघ आला.
खाऊ चटणी मिरची खाऊ ना.
नानाला इकडनं कळलं की वाघ आला, नाना घाबरलं, उठलं असं शेडमध्ये तुम्हाला सांग जाऊन लपलं, दरवाजा लावून घेतला.
लपला.
हा,
वाघ आला म्हणून आधी वाघाच्या डोक्यावर हात फिरवला, हात चाटला, मग लपलं.
वा नानाला काय माहित, नानाला वाटलं माझे कुत्रेच आहे ते. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो ते त्या घरात शेड लावून बसलो आणि मग आम्ही फोन वगैरे केले, तसली वन अधिकाऱ्याची गाडी फिडी आली आणि ते वाघ पकडल्यावर नानाला सांगितलं, नाना वाघ पकडले आता चला बघा ना. मग नाना बोलले वाघ कसले असते ते मला बघायचे, म्हणले चल. मग नाना हळूहळू घाबरत घाबरत आले खाली आणि त्या जाळ्यात बघितलं, म्हणले हे तर कुत्रे. ते म्हणले काय
तर कुठे?
नाना म्हणले हे तर आताच माझा हात चाटून गेले, माझा हात चाटले, मी याला मिरचू दिले, अर्धी भाकर खाऊन गेले, मी मुका घेतला असं तोंडाने हात फिरून यायचे. मग ती पत्रकार सोशल मीडियावाले आलते, ते म्हणले पहिल्यांदा वाघ कोणी बघितले? म्हणले मी बघितले, मी झोपले, माझ्यापाशी असे आले चलत चलत, माझ्याकडे बघितले, मी त्याकडे बघितले, मी तोंडाने हात फिरून मुका घेतले, हा त्याची जीभ पण थोडी ओढून बघितले, नाक ओढले, मला नाही काय बोलले, अर्धी भाकर मी चारले. मग तुम्ही घाबरला नाही का? मला वाटलं माझं कुत्रे कुत्राच वाटलं. हा मग ते म्हणले ठीक आहे ठीक आहे.
कुठे?
मग वाघ फीक पकडून नेला. मग समध्यांनी नानाचं कौतुक केले. नानाच्या उशाला रोज वाघ असते, नानाच्या उशाला रोज <laughs> रोज उशाला वाघ असते.
रोज.
नाना म्हणले मी वाघाच्या अंगावर हात फिरवले, मुका घेतले, समध्या गावात पेपरला, मीडिया सोशल मीडियावर. मग समधे नानाचे सेल्फे काढायला लागले, फोटो काढायला लागले. मग नानाला पण लय भारी कौतुक वाटले. नानाने एक मोठा कुत्रा आणले आणि त्याच्यावर वाघाचे कातडं टाकले, इकात आणले आणि त्याला वाघाचे मुंडकं बसवले, नकली मुंडकं जत्रतनं आणले आणि गंगवान त्या शिफ्टीला बसून त्याला वाघाचा कलर दिले आणि मस्त वाघ बनवले आणि उशाला बसवले त्याला.
कुत्र्याला.
आणि रातचं 2:30 वाजता एका मित्राला कॉल केले, वाघ मी धरून आणलाय आणि उशाला बसला, तुला खोटं वाटतं येऊन बघून जा. मग आता त्यांनी एकट्याने यायचं ना, त्यांनी पण अख्ख्या वस्त्या गोळा करून आणले.
वाघ आलाय.
दाजी तुम्ही गेलता त्याच्यात?
नाही, मी झोपलो होतो.
झोपलं. मग ती पण गेला. आता नानाला वाटलं एकटेच मित्र येते ते वाघ बघायला, नकली वाघ बसू. समधे आले, अंधारात वळकू चालणार, समधे घाबरले, ओरिजिनल वाघ असते, ओरिजिनल वाघ असते. समध्याने कौतुक केले, नाना आईटमध्ये झोपले. मग म्हणले शिल्पे काढा, शिल्पे काढा. आणि तसल्या गर्दीत कोणत्या त्या कुत्र्याच्या पायावर शिपटीव पाय दिले, ती कुत्र बाव बाव करून वरडले, चावले. तवा नानाचे पितळ उघडं पडली, ही नकली वाघ असते, ही कुत्रा आहे.
नकली वाघ असते.
कशाला कुणी दिलं म्हणलं कुत्र्याच्या पायावर. मग ते कातड फिवकिकनी चिटकवलेलं, फेविकॉल हे ते निघले, तोंडाचं मुंडकं निघले, गंगवान पडले शिफ्टीचे, आणि कुत्रा इकडं पळत गेले तिकडं हागंदारीने.
गेले आले, कसले भाषा वापरत.
मग ते बघा नानाचे, म्हणजे नानाचे जेवढे कौतुक करेन तेवढे कमी बरं का. मग नाना म्हणले मी अशा प्राण्याला भेट नसते. नाना म्हणले एकदा मी रानात गेले, असे उभा राहिले, असे एक मोठा अजगर आले आणि माझा पाय खात होते.
पाय खातो आजगर, पाय खात काय?
हा पाय खात होते आणि मी पण असे बघत बसले. म्हणले कुठवर खाते?
असे बघत.
अरे मग मी म्हणले तुम्ही बेले नाही? म्हणले मी कशाला बोले.
मी डायरेक्ट ते असे केले आणि ते साप तिकडे उडून पडले. आणि नीट परत बघितलं तर एंडा कोडा कोबरा होते ते.
यांना कोणा का कोबरा.
म्हणलं नाना तुम्ही, मी कशाला बोले म्हणलं, मी वाघ वाघ धरते, समजे पाळीव प्राणी माझे मूत्र असते, हा मी नाही बोते.
मूत्र.
आणि मग तुम्हाला सांगतो नाना म्हणले एक दिवशी तर काय झाले, मी असे गार झोपले होते, 4-5 साप आले माझ्या अंगावर खेळून गेले आणि 4-5 इथं चावले पण. पण सकाळ वाटलं मी म्हणले रक्त कशाचे निघले, म्हणले सापाने कौतुक केले.
चावले.
मग मी म्हणलं काय केलं, खायची हळद लावले त्याला, त्याला काय नाही रोज हे म्हणले.
अरे काय
मग एकदा साप निघले इथं दारात, इथं साप निघले बघा. मग नानाला हाक मारले, म्हणले ताय तू भुवू नको, तू भुवू नको. नानाला आवाज दे, नाना आमच्या दारात साप निघले. नाना आले, नानाने बघून नानाच्या गांडीवर काटे फुटले. नाना म्हणले असं सोमवार असते, मी नाही मारत. अरे बापरे म्हणलं जाऊ दे आता, नानाचा वार असन. दुसऱ्या दिवशी ते साप फिरून आले माघारी असे असे करत. नानाला परत, नाना आज मंगळवार असते, ते साप आले. नाना म्हणले आज मंगळवार देवीचे वार असते. परत त्याला म्हणलं चला जाऊ द्या. पुन्हा ते गेले साप, पुन्हा बुधवारी पण ते साप आले. नानाला म्हणले नाना पुन्हा ते साप आले. नाना म्हणले तुला सांगायचं राहिलं बुधवारी माझा सुट्टीचा दिवस असते. मग गुरुवारी आले, गुरुवारी पण तो साप माघारी आले.
सुट्टी.
नानाला म्हणलं नाना आज गुरुवारी पण आले. नाना म्हणले दत्ताचा वार असते, शुक्रवारी देवीचा वार असते, शनिवारी मारुतीचा वार असते, रविवारी खंडोबाचा वार असते. मग म्हणते तुम्ही साप कधी धरते? नाना म्हणले ते फक्त रानात धरते, हा झोपीत धरते म्हणते.
रानात वार नसतो काही.
हे असले आमचे नाना धाडसे असते. कसं वाटले मित्रांनो आमचे नाना? तुम्हाला मी स्पेशल दाखवते. हे नाना म्हणजे आमचे दाजीचे मूत्र असते. दाजी
बघा तुमचं तुम्ही.
हा दाजी म्हणते तुमचे तुम्ही बघा. ते वाघ, मग वाघाचं कसं वाटले?
बरं वाटलं.
नानाचा हात चाटून गेले वाघ. नाण्याने हात फिरवला तोंडानं, मुका घेतली एक.
खालच्या वस्तीवर कालवा झाल्या मग घाबरले नाना.
हा खालच्या वस्ती समजले वाघ आले, तेव्हा नाण्याने दार लावून घेतले. आणि नानाने पत्रकारांनी विचारले, नाना म्हणले हे तर आता माझा हात चाटून अर्धी भाकर खाऊन गेले, तुम्ही बोला नाही. ते म्हणले मला वाटले माझे कुत्रे असते, कुत्रा मरून पडले तिकडं. का रे बाब्या, हे असे किस्से झाले बघा. आम्ही तर खूप बोलले.
बोले.
तर हे होते आमच्या, तुम्हाला सांगतो नानाची स्टोरी.
हा. नाना कुठं गेले?
नाना आता बाहेर नाही, धाडशी नाना तर आमचे, भूत नाही तर. तर बघा, ए प्रियंका चल ना आता बुरामतीला जायचंय का नाही तुला?
तिला लॉलीपॉप दे ना.
का इथं तुला बुरी वाटते? हा चला, हा, चला पावडर संपले.
झालं.
आणि तुम्हाला कोण बघ, हिने तर टचअप पावडर लावते बरं का, लय टचअप, म्हणून ही चेहरा गोरे दिसते.
नाही, कसले आहे ते.
मग हिला ओळखले, पाय पाय हिचा काळा भंगार दिसले.
काय म्हणताय?
मग लोक म्हणले ही डुप्लिकेट असते, म्हणले बाबा डुप्लिकेट असते.
काहीच नाही आणखी लावलं. त्याच्यात पावडर कसली असते
ते पण माहिती नाही.
हा ताये ताये, प्रियंका भरपूर नटले, पांढरे शिपट तोंड दिसले, मग समधी नटले. अरे वा, किती गोरी गोरी पोरी असते, पाय काळा भंगार दिसले. त्याच्यानं ओळखले की काहीतरी जादू मंतर केले ने फुल मोबाईलचा फिल्टर लावले म्हणले फिल्टर असे.
गप्पा तू.
पण मला सांग आता, ही तोंड तर सारे गोरे गोरे दिसले आणि गळा तर काळा भंगार दिसले, तर नाही कसं डाऊट यायचे? हे हे असे जाग्यावर धरले तिला.
काय नका मारू.
ठीक आहे, आता आपण पावडर लावायला गेले आतमध्ये.
काय नाही.
दाजी, काय होतं तुम्हाला?
काय नाही झोप.
खरं खरं सांगायचं, खरं खरं.
काय सुद्धा होत नाही.
हा, पोटात दुखतंय ना?
काय सुद्धा होत पोटात दुखतंय जरा.
पोटात कधीपासून दुखतंय?
दाबायचं नसतं, दाबू नसतं.
कालपासून दुखतंय.
कालपासनं. कुठं दुखते?
तिथं दुखतंय.
तिथं दुखतंय का?
दाब.
असं काय आंबट चिंबट माती पिती खावाटते का? खावाटते का तसे काय?
काही नाही.
आंबाट माती, चिंचा, बोरे, कोरडं उलटे नाही ना?
नाही नाही. काय सुद्धा नाही. काय सुद्धा नाही.
मग काय नाही, ही तुमचं आपण असते. मला तर वाटले गुड न्यूज देते काय की दाजी.
अहो, जाऊ काय विचारतोय प्रियंका.
चला मित्रांनो, मित्रांनो, आता तुम्हाला सांगते ना, 2 दिवस झाले इथंच आमचे मुक्काम असते. आज आम्ही बारामतीला निघते, आज जाते, मग तिथले ब्लॉग तुम्हाला मी दाखवते. तर चला, बाय.